दिवाळीच्या तोंडावर लाडक्या बहिणीसाठी चिंतेची बातमी समोर आली. आता या लाडक्या बहिणींचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार. या लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार. 26 लाख लाडक्या बहिणींची यादी, अपात्र यादी आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे. 26 लाख लाडक्या बहिणींना आता लाडक्या बहिणीचे योजनेचे पैसे जमा होणार नाही. दिवाळीचा बोनस जमा होणार नाही. भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार नाही, कारण की त्यांनी या चुका केल्या आहेत. आता अशा कोणत्या चुका आहेत ज्या केल्यामुळे या लाडक्या बहिणींना लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. आता लाडक्या बहिणींची दिवाळी ही दुःखात जाणार आहे, कारण की या तीन चुका, हे तीन नियम ज्यांनी न पाळल्यामुळे त्यांना लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. या अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांची यादी स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे. आता तुम्ही जरी ही चूक केली, तुम्ही जर या नियमात बसला नाही तर तुमचेही लाभ बंद होणार अशी शक्यता आहे. तुम्हालाही दिवाळी बोनस त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्या चुका करायच्या नाहीत आणि बहिणी अपात्र होण्यामागची तीन कारणे व तीन नियम कोणते आहेत, तुम्ही जर त्या चुका केल्या असतील तर तुम्ही पात्र होण्यासाठी काय करायचे आहे, सगळे सविस्तर जाणून घ्या. कारण की तुम्ही जर या चुकीत सापडला, तुम्ही जर या नियमात सापडला तर तुम्हाला दिवाळीचा बोनस मिळणार नाही, तुम्हाला ऑक्टोबरचा नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही, तसेच तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी देखील मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून कोणती ती तीन कारणे आहेत की ज्यामुळे 26 लाख लाडक्या बहिणीचा लाभ आता बंद होणार आहे, या चुका तुम्ही कसा टाळायच्या आहेत. तुम्ही eKYC जरी केली असेल किंवा तुमची करायची राहिली जरी असेल तरी देखील तुमचे पैसे बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणती ती तीन कारणे आहेत, कोणते ते नियम आहेत, कोणत्या त्या तीन चुका आहेत ही की ज्यामुळे लाडक्या बहिणी आता अपात्र होत आहेत, कोणत्या बहिणीला दिवाळीचा बोनस मिळणार नाही, त्याचबरोबर भाऊबीजेची ओवाळणी देखील मिळणार नाही, सगळे सविस्तर आपण समजून घेणार आहे. व्हिडिओमध्ये आपण 1 2 3 महत्त्वाचे मुद्दे, 3 कारणे समजून सांगणार आहे. या तीन मुद्दे जर तुम्ही या तीन मुद्द्यात जर तुम्ही बसला तर समजून घ्या तुमचा लाभ बंद होणार आहे. पहिलं कारण आहे आधार कार्ड कारण की फक्त 1% महिलांचा प्रॉब्लेम असेल. आता आधार कार्डमध्ये तीन महत्त्वाच्या चुका आढळून येत आहेत. त्यामधली पहिली चूक आहे जन्मतारीख.
अपूर्ण असलेली जन्मतारीख, जसं की नुसतं वर्ष म्हणजे 2001, 2002 किंवा 1991 अशा प्रकारची जर जन्मतारीख असेल तर त्या ठिकाणी त्या बहिणीसुद्धा अपात्र होणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमचे आधार कार्ड अपडेट करून घ्या. जर ही चूक असेल तर 100% तुमचे नाव अपात्र यादीत जाऊ शकते. आता ही पहिली चूक 90% महिलांची नसेल. आता दुसरी चूक आहे आधार कार्डवरील नंबर नाव आहे. आता दुसरी चूक आहे आधार कार्डवरील नंबर व नाव, तर ते तुम्ही एकदा चेक करून घ्या. त्यानंतर आधार कार्डवर महिलांनी काय केले होते, पात्रतेत बसण्यासाठी कार्डवर आपले वय कमी दाखवले, तर अशा प्रकारची चूक असेल तर अशी चूक असेल तर पैसे बंद होणारच, त्याचबरोबर मागचे पैसे वसूल केले जाऊ शकतात. त्यानंतर बघा, आता हे झाले आधार कार्डमध्ये 90% महिला फारसा प्रॉब्लेम येणार नाही, पण आता दुसरे कारण जे आहे त्यात 50% महिलांचा प्रॉब्लेम सापडतो. पहा, जर तुमच्याकडे गाडी असेल, ती गाडी तुम्ही व्यवसायासाठी किंवा घरगुती वापरासाठी घेतलेली असली देखील आणि ती गाडी तुमच्या किंवा तुमच्या पतीच्या नावावर असू द्या, वडिलांच्या नावावर असू द्या किंवा सासऱ्याच्या नावावर असू द्या किंवा दिराच्या नावावर असू द्या, तर ही महिला 100% योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आता तुम्ही म्हणाल असे कसे, पूर्वीचे पैसे मिळाले, तर लक्षात घ्या, आता eKYC मुळे तुमच्या पतीच्या वडिलांचे देखील होणार नाही. आता eKYC तुमच्या पतीची व वडिलांची सुद्धा होणार आहे, त्यामुळे तुमच्या नावावर काय असेल हे आता सगळे दिसून येणार आहे. आता कुटुंबातील कोणी सरकारी टॅक्स भरत आता कुटुंबातील कोणी सदस्य टॅक्स भरत असेल, आता कुटुंबातील कोणी सदस्य टॅक्स भरत असेल तरीसुद्धा ती महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. आता ती नोकरी सरकारी असू द्या किंवा खाजगी असू द्या, जर त्यांचे उत्पन्न 1.5 लाखाच्या वर असेल तर त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. त्यानंतर पुढचे कारण आहे जे आहे की कुटुंबातील कोणी सदस्य सरकारी कर्मचारी असेल किंवा घरातील कोणी व्यक्ती पेन्शन घेत असेल किंवा कोणीतरी घरामध्ये किंवा कोणीतरी अंगणवाडीत कामाला असेल, नगरपालिकेमध्ये पंचायत समितीमध्ये कोणीतरी कामाला असेल, तर असं जर असेल तर तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याचबरोबर तुम्ही 4-5 योजनेचे जर लाभार्थी असाल तर तुम्हाला आता ते पैसे घेता येणार नाही असे सरकारने सांगितले आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आणि तुम्हाला आता इथून पुढं एकाच योजनेचे पैसे घेता येणार आहे. आता ज्यांचा आधार कार्डमध्ये मिस्टेक आहेत म्हणजे आधार कार्डवरील जन्मतारीख व्यवस्थित दिसत नाही, आधार कार्ड बँकेशी लिंक नाहीत, तर अशा प्रकारच्या गोष्टी तुम्ही वेळ राहताच क्लिअर करून घ्या, जेणेकरून तुम्ही पात्रतेमध्ये बसाल. त्याचबरोबर एका घरात दोन विवाहित महिला असतील आणि दोघीही लाभ घेत असतील तर यापुढे ते सुद्धा मान्य होणार नाही. त्यापैकी एकाच महिलेला फक्त लाडक्या बहिणीचे पैसे या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.